रायगडमध्ये पालकमंत्री पदाचा तिढा कायम असल्याचं पाहायला मिळतंय. त्यातच आता माणगावमध्ये आदिती तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त लागलेल्या शुभेच्छा बॅनरची चर्चा आहे. मंत्री आदिती तटकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देणाऱ्या बॅनरवर पुन्हा एकदा फिक्स पालकमंत्री असा उल्लेख करण्यात आलाय. या बॅनरमुळे सर्वत्र चर्चेला उधाण आले असून राजकीय वर्तुळातही जोरदार चर्चा सुरू आहे. रायगडचा पालकमंत्री कोण यावरून आधीच शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये वाद सुरू आहे. त्यातच आता आदिती तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त फलकावर फिक्स पालकमंत्री असा उल्लेख असल्याने सर्वत्र चर्चेला उधाण आलंय. आदिती तटकरे यांचा माणगावमध्ये लागलेला हा बॅनर महायुतीमध्ये वादाचे कारण ठरण्याची शक्यता निर्माण झाली असून आता पुढे हे प्रकरण काय वळण घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.